हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. रंगभूमीवरती मी nathuram godse boltoy हे नाटक पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलंय आणि त्यानिमित्ताने या नाटकामध्ये गांधीजींची भूमिका ज्यांनी साकारली आहे ते माझ्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं. कसे आहात?
Thank you. मस्त. तुम्ही कशा आहात?
<laughs> मी मस्त. येस, मी म्हटलं सर, गांधीजींची भूमिका, राष्ट्रपिता यांची भूमिका तुम्ही साकारताय, कसा एकंदरीत अनुभव आहे, काय मेहनत घेतली आहे, कसं वाटतंय?
अ, मेहनत म्हणजे ॲक्च्युली मी आधी सावरकरांची भूमिका केलेली आहे आणि अ, गोपाळ गणेश आगरकर ही भूमिका केलेली आहे. तर या दोन्ही भूमिका करताना म्हणजे सावरकरांच्याबद्दल माझं वाचन होतंच, त्यामुळे ती भूमिका करायला मला फार जड गेली नाही. पण आगरकर आणि त्यांचे विचार हे खूप प्रखर आणि वेगळ्या पद्धतीचे राष्ट्रवादी विचार होते. तर ते करताना त्यांच्याबद्दल मला वाचन करावं लागलं. परंतु सावरकर एके ठिकाणी करीत असताना मी गांधींविषयी सुद्धा माझं बऱ्यापैकी वाचन होत गेलं आणि त्याचा मला या भूमिकेसाठी खूप उपयोग झाला असं मी नक्की म्हणेन. स्पेशली असं ही भूमिका करताना वेगळं काही वाचलं नाही, परंतु सावरकरांच्या निमित्ताने जे वाचन झालं ते गांधींचे सत्याचे प्रयोग नावाचं जे चरित्र आहे ते आणि गांधींविषयी बऱ्याच ठिकाणी ऐकलं आहे किंवा चित्रपट आहे ॲटनबरोचा, म्हणजे वेगवेगळं साहित्य अवेलेबल होतं. गांधी चालतात कसे, बोलतात कसे, त्यांची व्हॉइस क्लिप हे सगळं यूट्यूबवरती अवेलेबल आहे.
हम्म, तेच म्हटलं.
त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला अशा भूमिकांचा अभ्यास करताना या सगळ्या दस्तऐवजाची फार गरज पडते. आणि मी राष्ट्रपिता Mahatma Gandhi ची भूमिका करण्याबरोबरच गांधींचा मुलगा म्हणजे देवीदास गांधी जो ॲडव्होकेट आहे त्याची भूमिका करतो.
हम्म.
तर या दोन्ही भूमिका करताना खूप मजा येते, कारण गांधी करताना एक ऐंशी वर्षाचे गृहस्थ दाखवायचे. मी माणूस म्हणून विचार करतो कुठल्याही भूमिकेचा, म्हणजे सावरकर असो किंवा गांधी असो, ते माणूस म्हणून कसे असतील, आपल्या जीवनात कसे वागत असतील आणि कसे बोलत असतील, त्याच्याने तुमची भूमिका तुम्हाला प्रगल्भ करता येते. तुम्ही जर एखाद्याला देव आणि एखाद्याला दानव असं मानलं तर तुम्हाला भूमिका प्रगल्भ करता येत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे.
बरोबर.
कारण माणूस म्हणून प्रत्येकात काही ना काहीतरी प्लस आहेत, काही ना काहीतरी मायनस आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या जीवनावर त्याचा कसा परिणाम होत गेला असेल याचा विचार करून आपण ती भूमिका मांडावी असं मला वाटतं. त्यामुळे मजा येते या दोन्ही भूमिका करताना, कारण गांधींचा मुलगा एक वेगळ्या ॲटिट्यूडनं नथुरामकडे जातो आणि गांधी हे विचार पूर्णपणे वेगळ्या धाटणीचे आहेत. आणि मला असं वाटतं की गांधींचा मुलगा आहे त्यामुळे गांधी विचारच त्यांनी पुढे नेले पाहिजे अशातला काही भाग नाही, परंतु त्याचे जे वेगळे विचार आहेत त्याच्यात कुठेतरी गांधी डोकावतात आणि ती भूमिका करताना मजा येते.
नाही. हम्म. हम्म. येस, हे ओव्हरऑल तुम्ही तुमच्या भूमिकेविषयी इतकं छान एक्सप्लेन केलंय. सो नाटकाविषयी तुमचं काय मत आहे? ओव्हरऑल मी nathuram godse boltoy नाटक तुमच्या दृष्टीने काय?
nathuram godse boltoy हे नाटक ओरिजिनल संचात आम्ही करतो असं मी म्हणतो, म्हणजे ओरिजिनल नाटक करतो, परंतु जो मुख्य संच होता याच्यामध्ये अनेक दिग्गजांनी कामं केली, ते नाटक मी तीन ते चार वेळेला पाहिलेलं आहे.
हो.
अ, त्याचा प्रभाव कुठलाही आत्ता माझ्या या भूमिकेवरती नाही किंवा मी ते पा-, पाडून घेतला नाही. याचं कारण ते जे जुनं पाहिलं होतं दोन हजार पंधरा सोळा साली ते सगळं पुसून टाकून मी नव्याने प्रयत्न करतोय. जुनी छबी आपल्याला कधीच पुसता येत नाही. लोकांच्या मनात जुन्या केलेल्या व्यक्तिरेखा कायम असतात. म्हणजे आता एखादं उदाहरण द्यायचं असेल तर एखादी सिरियल सुरू आहे आणि त्यातनं अनेक वर्ष काम केलेली व्यक्ती एक्झिट घेते आणि त्यातनं नवीन व्यक्ती येते. तर आपण नवीन व्यक्तीला पटकन ॲक्सेप्ट करत नाही, आपण तर जुने चांगले करायचे. याचं कारण जुन्या व्यक्तीचा प्रभाव तुमच्यावरती बराच असतो.
बरोबर.
तर असा या नाटकाचा प्रभाव अनेकांगी, अ, या क्षेत्रावरही आहे आणि लोकांवरही आहे. तो आम्हाला कुठेही पुसायचा नाही. माझं म्हणणं की आपण आपलं वेगळं शिखर किंवा वेगळं वेगळा डोंगर उभं करायचा प्रयत्न करायचा. ते लोकांना आवडतं की नाही हे प्रेक्षकांनी ठरवायचं आणि त्या दृष्टीने आम्हाला कमेंट्स करायच्या.
बरोबर.
प्लस मायनस प्रत्येक गोष्टीत आहेत. आम्हाला सांगितलं की आकाश तुझं इकडे चुकतंय किंवा हे, अ, असं असं तुला करायला हवंय, तर मी नक्की ते ॲक्सेप्ट करेन, निश्चितपणे करेन. जे चांगलं आहे त्याच्याबद्दल पा-, पाठही थोपटा आणि जे वाईट आहे त्याबद्दल का नाही वेळा.
येस. पण गांधी हत्या आणि nathuram godse हा वाद आहे, ह्याच्याबद्दलची काही मतं ही आपण थोडी बाजूला ठेवू. पण कलाकार म्हणून किंवा एक माणूस म्हणून Mahatma गांधीजींकडनं आणि nathuram godse यांच्याकडनं शिकण्यासारखी एखादी गोष्ट जी असेल ती काय असेल आणि असं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही काय शिकलात?
अ, मी नेहमी म्हणतो की Mahatma Gandhi हे जरी नथुराम विचारांच्या विरुद्ध असले किंवा नथुराम विचार गांधींच्या विरुद्ध असले तरीही गांधींकडे एक लोक जमवण्याची एक हातोटी होती.
हम्म.
म्हणजे त्यांच्या मागे अनेक लोक वेड्यासारखे अक्षरशः धावायचे, तो एक महासागर धावायचा.
हम्म.
तर हे गांधींकडनं शिकण्यासारखे आहे की प्रत्येकाला कसं जोडायचं.
हम्म.
पण हेच करत असताना सॉरी, परंतु गांधींनी अनेक जवळची माणसं दुखावली, पण ते त्यांचं माणूस असण्याचं लक्षण आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे त्याही दृष्टीनं आपण प्रयत्न किंवा विचार करायचा असतो. असं नथुरामविषयी मला सांगताना असं वाटतं की नथुराम हा एकांगी होत-, होता, त्याच्या बाजूला फार असं कुठला मॉब किंवा असं नव्हतं. सावरकर होते, सावरकरांच्या मागे खूप मोठा मॉब होता आणि त्याच्यामधला एक नथुराम होता. आणि नथुरामला एक सेपरेट आयडेंटिटी प्राप्त झाली ते गांधींना मारल्यानंतर, असं अनेक जण म्हणतात.
हम्म.
आधी त्याने अनेक गोष्टीतनं देश सुधारण्यासाठी प्रयत्न केले असतील, क्रांतीसाठी प्रयत्न केले असतील, परंतु गांधी हत्येनंतर किंवा गांधी वधानंतर नथुराम पटकन लोकांच्या, अ, काय म्हणू आपण निदर्शनास आला, काहींच्या हृदयात बसला, काहींनी त्याच्या हृदयातून काढून टाकला.
हम्म. हम्म.
परंतु हे होण्यासाठी काहीतरी क्लिक गरजेचा असतो.
बरोबर.
जसं गांधींच्या आयुष्यामध्ये एकोणीसशे वीस सालचा क्लिक आला की टिळकांचं निधन झालं आणि त्यांच्या चितेसमोर गांधींनी भाषण केलं आणि गांधी मोठे झाले. तसं गांधींच्या वधानंतर नथुराम हे नाव सर्वश्रुत झालं. त्यामुळे नथुरामकडनं राष्ट्रभक्ती निश्चितपणे घेण्यासारखी आणि गांधींकडनं लोकांना सांभाळण्याची हातोटी आणि लोकांना एखादी गोष्ट पटवून देण्याची हातोटी आणि एवढ्या मोठ्या जनसागराला क्रांतीच्या दिशेनं नेण्याचं एक जे पाऊल गांधींनी उचललं ते निश्चितपणे शिकण्यासारखं.
येस. आणि तुम्ही जसं म्हणाल की तुम्ही गांधीजींच्या मुलाची त्यांची पण आता भूमिका याच्यात साकारता आहात, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, काय दाखवताय तुम्ही?
हो. अ, मला असं वाटतं की गांधींची तीनही मुलं हे वेगवेगळ्या विचारांची होती. म्हणजे गांधी विचार हा तर आहेच, आपले वडील आणि त्यांनी मोठा केलेला देशातला विचार हा त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा प्रत्येक त्यांच्या भूमिकेत डोकावणारच आहे, त्याला आपण पुसू शकत नाही. परंतु त्याचबरोबर त्यांचं स्वत्वही आहे स्वतःचं, कारण गांधींना जी झळ सोसावी लागली ते त्यांच्या मुलांना थोडी कमी सोसावी लागली, किंवा जी त्यांच्या मुलांना सोसावी लागली ती गांधींना कदाचित वेगळ्या अनुषंगानं किंवा वेगळ्या धाटणीनं सोसावी लागली असेल. तर प्रत्येकाचे संस्कार वेगळे असतात, प्रत्येकाच्या आजूबाजूची परिस्थिती वेगळी असते, त्यानुसार ते घडत असतात.
बरोबर.
तर हा मुलगा ॲडव्होकेट आहे आणि गांधींचे माझ्या वडिलांचे विचार कसे योग्य आहेत हे तो पटवून द्यायला नथुरामकडे जातो.
हम्म.
पहिलाच आमचा एक सीन आहे की जेव्हा गांधी जस्ट जातात, त्यांची हत्या होते आणि त्याच दिवशी तो नथुरामला भेटायला जातो.
हम्म. हो.
मग त्याची अवस्था काय असेल, तो असा वेड्यासारखाच चालला, माझ्या वडिलांना तू का मारलंस, आता तुझी कॉलरच पकडेल, पण कॉलर पकडू शकत नाही कारण वडिलांच्या विचारांचा फार मोठा प्रभाव आहे आणि कुठेही अहिंसा तोडायची नाही, हिंसा करायची नाही या दृष्टीने तो तिकडे जातोय.
हो.
आणि नंतर जेव्हा येतो तेव्हा तो एक वेगळ्या अँगलने येतो, तो अँगल नाटकात आपण निश्चितपणे बघू शकतो.
येस, नक्कीच. आणि हा सगळा इतिहास आत्ताच्या पिढीसमोर येणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगाने तुमचं हे नाटक पुन्हा एकदा भेटीला आलंय, खूप छान वाटतंय.
हो,
प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा मिळाला आतापर्यंत?
प्रेक्षकांचा विविधांगी प्रतिसाद म्हणजे काही ठिकाणी अक्षरशः लोक वेड्यासारखे या नाटकाच्या मागे आहेत. नथुराम नव्यानेही लोकांना पटतोय, रुचतोय. आणि मला असं म्हणायचं की आधीच्या संचात केलेलं नाटक अनेकांनी बघितलेलं नाहीये, ते नवीन नथुरामला ॲप्रिशिएट करतायत.
बरोबर.
ज्यांनी जुनं बघितले त्यांना नवंही आवडतंय किंवा आवडू लागलेलं आहे. कारण मला असं म्हणायचं की काळ बदललाय. जुनं नाटक शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली जे आले असेल तेव्हाची अभिनयाची पद्धती, आत्ताची अभिनयाची पद्धत आणि आत्ताची सेटची, लाईट्सची, प्रत्येक गिमिकची पद्धत बदललेली आहे.
हम्म. बरोबर.
आणि त्या बदलत्या पद्धतीनुसार नथुराम तुम्हाला वेगवेगळा मांडावाच लागणार आहे, त्याला पर्याय नाही.
खरं.
काळ जरी तोच असला, शब्द तेच असले, नाटक तेच असलं तरी तेव्हाची बोलण्याची स्टाईल तुम्हाला थोडीशी किंचित एक पर्सेंट मागे टाकून तुम्हाला आत्ताच्या थोड्या पद्धतीनं तो प्रेझेंट करावाच लागतो. म्हणजे कुठलाही काळ असो. म्हणजे मी टिळक आणि आगरकर नाटकही केलं, आगरकरही मी मांडले, परंतु जेव्हा ते नाटक जुनं आलेलं होतं त्र्याऐंशी साली, तसंच्या तसं मी कॉपी करूच शकत नव्हतो, मला ते अवेलेबलच नव्हतं.
बरोबर.
पण तेव्हाची लोकांची मानसिकता वेगळी होती नाटक बघण्याची, जी आता राहिलेली नाही आहे, आता बदलली आहे मला असं म्हणायचं आहे.
हम्म. बरोबर.
आणि तरुण वर्ग येतो, त्याला हे नाटक अट्रॅक्ट करतंय, चांगला प्रतिसाद मिळतोय. मुंबईतही पुण्यातही गेले आमचे प्रयोग दोन्ही चांगले गेले पुण्यातले सुद्धा. <laughs> शोभानाटक
येस, आणि असंच पुढे सुद्धा छान प्रतिसाद मिळावा यासाठी जाता आता जनतेला आव्हान काय कराल?
नक्कीच. आवाहन हेच करेल की जुनं नवं ह्या वादात न पडता नथुराम ज्याला पाहायचा आहे त्याने अवश्य या.
हम्म.
नथुरामही आवडतो म्हणून येणं किंवा नाही आवडत म्हणून न येणं अशातलंही बघू नका. नाटक म्हणून, कलाकृती म्हणून बघा. जसं आपण संजू चित्रपट एक कलाकृती म्हणून बघा असं म्हणतो, <laughs> तसंच मला वाटतं नाटक आहे, नाटक हे नाटक आहे. तुम्हाला विचार आवडतात नाही आवडत हा प्रत्येकाचा पर्सनल मुद्दा आहे, पण कलाकृती म्हणून त्यात काय म्हणलंय, गांधींना मोठं केले लहान केले, नथुराम मोठा केले लहान केले, बघायला या की काय हरकत आहे.
खरंच आहे.
<laughs> Thank you, thank you so much.
येस, खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.